1 कोटी देऊन चक्क नगरसेवक पद भेटत आहे. पुण्यातील राजगुरुनगर नगर परिषदेच्या एका प्रभागात धक्कादायक प्रकार समोर आलाय. गावकऱ्यांनी नगरसेवक पदासाठीच चक्क लिलाव आयोजित केला. सर्वसाधारण जागेसाठी 1 कोटी 3 लाख तर महिला राखीव जागेसाठी 22 लाख रुपयाची बोली लागली. अनेक उमेदवार उभे राहिले असते तर मोठा खर्च झाला असता. त्यापेक्षा निवडणूक बिनविरोध करून बोलीची रक्कम शहर विकासासाठी वापरायचे असा निर्णय गावकऱ्यांनी घेतला. गावच्या मंदिरात सर्व उमेदवार व ग्रामस्थ जमले आणि जास्त बोली लावणाऱ्यांना इतरांनी माघार घेऊन पाठिंबा देण्याचे ठरवले. गाव करील ते राव काय करील या म्हणीप्रमाणे सर्वांनी हा प्रस्ताव मान्य केला. आता जास्त बोली लावणारे दोन्ही उमेदवार बिनविरोध निवडून येण्याची शक्यता आहे. मात्र निवडणूक खर्चाची मर्यादा फक्त 5 लाख असताना कोटी लाखाची बोली लागल्याने राज्य निवडणूक आयोग काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा प्रकार नव्या प्रथेचा पायंडा पाडणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात आता सुरू आहे.